नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पनीर भुर्जी कशी बनवायची. तर त्याच्या आधी जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पनीर भुर्जीसाठी मी पनीर घेतलंय, कांदा चिरून घेतलाय, एक वाटी कांदा, कोथिंबीर चिरून घेतले, टमाटर एक चिरून घेतलाय, लाल तिखट, ग हळद, गरम मसाला, धनेपूड, जिरे, मीठ, आलं लसूण पेस्ट. तर मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम करून मी गॅसची फ्लेम मंद करून घेतली आहे आणि आता मी त्याच्यामध्ये एक दीड पळी होईल एवढं तेल घातलं आहे. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये घालायचा आहे कांदा. आपल्याला मी इथे दोन दोन मोठे कांदे चिरून घेतलेत बारीक. कांदा आता मी छान असा परतून घेणार आहे तेलामध्ये. कांदा छान मऊ झाला की त्याच्यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा टमाटर चिरून घेतलेला घालायचा आहे. कांदा टमाटर असं छान परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर एक दोन मिनटं मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. दोन मिनिटानंतर मी झाकण काढलंय. छान आपला कांदा आणि टमाटर शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडी जागा केली आहे. तेलामध्ये मी आलं लसूणची एक चमचाभर पेस्ट घातली आहे. छान अशी तेलामध्ये परतायची आणि नंतर मिक्स करून घ्यायची त्याच्यामध्ये आणि पूर्ण हे सगळं शिजवून घ्यायचं परतून. आता मी परत त्याच्यावर एक मिनिटभर झाकण ठेवून घेणार आहे. मिनिटभरानंतर मी परत काढलंय. बघा हे छान असं शिजलंय. परतून घेऊया. आता मी याच्यामध्ये मसाला घालून घेणार आहे. इथे मी एक चमचा लाल तिखट, धनेपूड एक चमचा, मिडियम आकाराचा एक चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा हळद घातली आहे. आता मी सगळे मसाले घालून घेतलेत. आता हे छान असं कांदा टमाटरमध्ये परतून घेऊया. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
असं थोडं पळीने मॅश करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये एक अर्धा अर्धा ग्लास होईल एवढं गरम पाणी घातलंय. चांगलं असं फेटून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावर एक पाच मिनटं ग्रेव्ही शिजण्यासाठी झाकण ठेवायचं आहे. आता मी तिकडे झाकण ठेवून घेतले. इकडे आता मी पनीरचा चुरा करून घेणार आहे. मी तुकडे नाही करून घेणार, असा हाताने कुस्करून घेणार आहे. कुस्करताना एकदम बारीक पण नाही करायचं, थोडे थोडे असे मोठं जसं मोठ जाडसर कुस्करून घ्यायचं आहे. मी ते सगळे पनीर जाडसर असं कुस्करून घेतलंय. आता पाच मिनिटानंतर झाकण काढून घेणार आहे. बघा इथे ग्रेव्हीला छान असा कलर आलाय. ग्रेव्ही आपली छान शिजून तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चुरा करून घेतलेलं पनीर. पनीर छान एकजीव करून घ्यायचं त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. थोडीशी चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे मी. परत आता ती कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि परत एकदा मिनिटभरासाठी झाकण ठेवूया. म्हणजे छान आपलं पनीर पनीर मसाला पनीरमध्ये लागेल. आता मी झाकण काढून घेतलंय. बघा आपलं छान इथे पनीरची भुर्जी तयार झाली आहे. मी आता प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. ही पनीरची भुर्जी तुम्ही पावाबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता.
मी इथे चपाती बनवली होती, तीच ठेवली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.